संविधान बदलण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप करत जनविकास क्रांतीसेना आणि महाराष्ट्र कामगार सेना आक्रमक झाली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे सर्वसामान्यांना हक्क मिळाले असून सध्याचे सरकार लोकशाहीचा आव आणून संविधानाची छेडछाड करत असल्याचा आरोप कारमपुरी यांनी केला. कामगारांचे हक्क हिरावण्याचा प्रयत्न आणि धार्मिक तेढ निर्माण करणारी वक्तव्ये यामुळे परिस्थिती गंभीर झाल्याचे ते म्हणाले. संविधान बचाव, कामगार बचाव आणि मोदी सरकार हटावच्या मागण्यांसाठी होणाऱ्या या मोर्चात बीडी, यंत्रमाग तसेच संघटित असंघटित कामगारांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन कारमपुरी आणि कामगार सेनेचे सरचिटणीस श्रीनिवास चिलवेरी यांनी केले आहे.
आपल्याला विनम्र जाहीर आवाहन करण्यात येते की देशातील मोदी सरकार, त्याचबरोबर राज्यातील भाजपारूपी महायुती सरकार संविधानाची छेडछाड करून जो केंद्र सरकारने संविधानच बदल बदलण्याचा प्रकार करीत आहे ते अत्यंत निंदनीय असून त्याचा मी जाहीर निषेध करतो. याच मोदी सरकारनं म्हणजे केंद्रातील भाजपारूपी की मोदी सरकार संविधानाचा आधार घेऊन संविधानाचा आधार घेऊन जो या केंद्रामध्ये सत्ता काबीज केली, त्या सरकारने हुकुमशाही पद्धतीने बहुमताच्या जोरावर भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेलं संविधान बदलण्याचा प्रयत्न करीत आहे, तो निषेधार्ह आहेच. त्याचबरोबर या देशातील सर्व नागरिक बंधू भगिनी त्याला विरोध करणे गरजेचं आहे. या संदर्भात संविधान बचाव समितीच्या वतीने दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी काढण्यात येणाऱ्या संविधान बचाव मोर्चात सर्व नागरिक बंधू भगिनी सोलापुरातील नव्हे, संपूर्ण राज्यातील बंधू भगिनींनी सामील व्हावे असे या ठिकाणी आवाहन करतो.